मध्यंतरीच्या काळात आरजे मलिष्काच्या गाण्यामुळे मुंबईतले खड्डे मोठ्या प्रमाणात चर्चेत आले होते. मात्र मुंबईपासून हाकेच्याच अंतरावर असलेल्या डोंबिवली शहरात सुद्धा परिस्थिती फारशी चांगली नाहीये. आपण सध्या डोंबिवलीच्या अभिनव शाळेच्या चौकात उभे आहोत आणि या ठिकाणी किती खड्डे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पडलेले आहेत रस्त्यावर हे आपण पाहू शकतोय. हा जो रस्ता आहे हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यातून एक जो रस्ता हा आपण पाहू शकता हा MIDC भागात जातो, तर दुसरा जो रस्ता आहे हा थेट मुख्य महामार्ग जो बाहेरच्या बाजूने जातो शिळफाट्याकडे, त्या मार्गाला जाऊन हा रस्ता मिळतो. मात्र तरी सुद्धा मोठी वर्दळ असलेल्या या रस्त्यावर पडलेले हे खड्डे पाहिल्यानंतर महापालिका काही करते की नाही असा प्रश्न निश्चितपणे इथल्या नागरिकांना पडल्याशिवाय राहत नाही.
खड्ड्याचा गाडीचा कमरेला ह्याला त्रास होतो खूप. खड्डे सारखे गाडीचे काम निघतंय.
नाही ना, बुजवले होते मध्ये किती वेळा, 2-3 वेळा बुजवून झाले ते, पण काय त्याचा फरकच नाही पडला. परत पाण्याने परत तसेच खड्डे वाढले.
कोणी महानगरपालिका तर झोपलेले आहे सगळे, झोपून गेलेत त्यांनी, आराम मजा करतात त्यांनी खाऊन पिऊन.
अतिशय मोठे मोठे खड्डे हे जे आहेत ते पडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मागच्या 8 ते 10 दिवसांपूर्वी सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य होतं. मात्र याबाबत ABP माझानं आवाज उठवल्यानंतर या भागात खड्ड्यांमध्ये ग्रीड पावडर त्याचप्रमाणे दगडं टाकण्यात आली. मात्र पाऊस झाल्यानंतर पुन्हा एकदा हे खड्डे वर आल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत चित्र आपण जर पाहिलं तर मोठी वर्दळ या रस्त्यावर आहे. दिवसभर या रस्त्यावरून मोठी वर्दळ सुरू असते. मात्र तरी सुद्धा या ठिकाणचे खड्डे बुजवण्याचे जे सौजन्य आहे ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने दाखवलेलं नाहीये. खड्डे बुजवण्यासाठी दगड सुद्धा आणून महापालिकेने टाकलेली आहेत, मात्र खड्डे बुजवण्याचं काम काही या अजून हाती घेण्यात आलेलं नाहीये महापालिकेच्या वतीनं. त्यामुळं इथले जे नागरिक आहेत ते प्रचंड त्रस्त झालेत. निनाद करमरकर, ABP माझा, Dombivli.